कोणतं गाव म्हणले आपलं?
आपलं गाव श्रीगोंदा तालुका कोळगाव.
कोळगाव.
आम्ही पवार साहेबांचे माणसं, पवार साहेबांनाच मानतो आम्ही.
पहिल्यापासून?
पहिल्यापासून. एक खालच्या ग्रामपंचायत राजकारण होतं थोडंफार वाकडं तिकडं, एक विरोधकामुळे होतं, पण वरचं राजकारण असलं आमदारकी किंवा खासदारकी तर आम्ही पवार साहेबांनाच मानणारे माणसं.
अच्छा, धन्यवाद. आणि तुम्हाला नेत्यांबद्दल काय वाटतं?
नेत्यांबद्दल आमच्याकडं चालू नेते ते आमच्या गावात कधी आलेच नाहीत. वाडी छोटी आमची, 700-800 लोक मतदान संख्या आहे, ती वाडीत आलेच नाही. मोठ्या गावात जातात, मोठ्या पुढाऱ्यांची गाडी घ्यायची.
नेते म्हणजे सुजय विखेबद्दल बोलता तुम्ही का?
हा, सुजय विखेबद्दल बोलतो, ते आलेच नाहीत. किंवा आपल्या जवळचे नेते ते लंके, आपण जर त्यांना कधी फोन लावला तर कमीत कमी फोन तरी उचलणार. काय काम 100% होणार.
100%, 100%.
हो.
काय झालं, नेते म्हणजे नेते आमचे शिवसेनेचे अध्यक्ष होते ना, म्हणजे बहुत पहिल्यापासून, पाचवीपासून ते आमचे नेतेच.
हो, हो. हो. त्यांचं कोरोनात एक नंबर काम आहे.
हा, नाही नाही समजा हां.
त्याला बी विसरायचं नाही. 2 मिनिटं.
म्हणजे त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे निलेश लंके साहेबांबद्दल?
ते माणूसच चांगला आहे, निस्वार्थी माणूस आहे, निस्वार्थी.
100%. बरं, तुमच्याकडे काय वाटतं, काय होईल बरं?
आमच्या कोळगावमध्ये त्यांना कमीत कमी 70% लीड राहील. लोक 70% कमीत कमी.
70%? वा वा वा, अभिनंदन.
आणि लोक त्यांच्या पाठीमागे. आता आज त्यांची सभा होती कोळगावला, इसापूर फाट्यापासून त्यांची रॅली काढली. 200 रुपये पेट्रोलला एका गाडीला. बरंच माणसं सुजयदादांची.
म्हणजे कोणाचे कोणाचे? सुजय विखे? हां सर.
एका गाडीत दोन माणसं, मोकळाच हायवे रोड बंद केला 4 किलोमीटर.
हां हां
घेणं नाही देणं, आम्ही तिथंच बघत बघत होतो पंपाव गंमत.
हां
एका गाडी दोन माणसं ते उन्हातानाचे गेले. आता ते गरीब माणसं 200 रुपये करता जाणारच.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ते माणसं सगळे.
पण तसं नेत्यांच्या मागं पेट्रोल तर सोडा, पदर पेट्रोल टाकूनच कामं करते प्रत्येकजण.
नेत्यांच्या मागं पेट्रोल पदर आम्ही चहा बी पिणार नाहीत. लंके साहेबांना चहा बी नाही पिणार.
चहा बी नाही ना? वा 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 वा. म्हणजे भरपूर प्रेम करताय तुम्ही.
हो हो.
आणि आजमावून पहा एकदा तुम्ही त्यांना, म्हणजे काय चीज आहे नेते.
हो. नाही नाही, माणूस चांगला आहे. आम्ही कोरोनात बघितलं ना, आता मी ना अख्खा महाराष्ट्र फिरणारा माणूस आहे, ड्रायव्हर आहे.
हां
तसं ऑल इंडिया मी गाडी चालवतो.
हां, बरोबर आहे.
म्हणजे गाड्या ना, मी नव्या गाड्या दिल्लीपर्यंत पोहोचलो. आज मी CNGच्या गाडीत काम करतो. अहो 2013 साली 350 रुपयाला गॅस होता. आज तो गेला 1200. मला पगार त्यावेळेस तेवढाच होता, आज बी तेवढाच आहे.
बरोबर आहे.
साखर 30 रुपये होती, पेट्रोल डिझेलला 60 रुपये 70 रुपये होते.
बरोबर आहे.
मग काय आलाय सरकारला निवडून द्यायचं, ही मोदी तर नकोच कधी.
बरोबर आहे अगदी. आणि आपले एकदम सर्वसामान्य गरिबाचे प्रश्न मांडणारे म्हणलं का निलेश लंके साहेब.
निलेश लंकेच, निलेश लंके.
म्हणजे प्रत्येकाच्या फार झोपडीत.
नाही, कोणाचंही बसत कसलं काम असू द्या, ते असं नाही की हा माझा विरोधक आहे त्याचं काम करा.
अजिबात नाही, अजिबात नाही. ते त्यांनी मनात कधीच विरोध धरला नाही.
नाही, आता मी त्यांना 5 वर्षापूर्वी बघतो ना, भारी माणूस आहे.
हां, ओके, धन्यवाद सर. हे कोळगावचे, तालुका कोणता म्हणले?
श्रीगोंदा तालुका.
श्रीगोंदा तालुक्यातले आपल्या हॉटेल शंभूराजेवरती जेवणासाठी आलेत. तेव्हा त्यांनी उत्स्फूर्त असा म्हणजे नाही का स्वतःहून मुलाखत दिली. ते म्हणले बा हे व्हिडिओ आमचा, हा व्हिडिओ नेत्यांपर्यंत पोहोचवा आणि 100% आम्ही हृदयातून म्हणजे मनातून बोलतोय.
आणि आमचे सख्खे चुलत भाऊ आहे ना, त्यांचं काम करते विजू पाटील नलगे.
नलगे पाटील.
हो.
ओके ओके, धन्यवाद. तुमचा व्हिडिओ नक्कीच नेत्यांपर्यंत पोहोचू.
ठीक ठीक.
धन्यवाद.